नमस्कार मित्रांनो, आज मी जे पुस्तक तुमच्या भेटीला घेऊन आलेलो आहे ते रणजित देसाई यांची एक अप्रतिम कलाकृती आहे. पुस्तकाचं नाव आहे राधेय. राधेय म्हणजे राधा आईचा मुलगा, राधेचा मुलगा. महारथी कर्ण याच्या जीवनावर आधारित हे पुस्तक आहे. खरं तर कर्ण हा राधेय नव्हता, कर्ण हा कौंतेय होता. कर्ण हा सूर्यपुत्र होता. जन्मतःच कवचकुंडल लाभलेला असा हा पुत्र होता. मात्र कुंती कर्णाचा स्वीकार करू शकत नव्हती. एका दुर्वास ऋषींच्या एका आशीर्वादाने ती कुठल्याही देवाचं आवाहन करू शकत होती आणि नकळतपणे सूर्याचं आवाहन करून तिने कर्णाला जन्म दिलेला होता. मात्र त्यावेळी कुंतीचं लग्न झालेलं नव्हतं आणि कुमारी माता म्हणून जो अपमान तिच्या आणि तिच्या कुलाच्या वाट्याला आला असता तो त्यांना नको होता. म्हणून कुंतीने कर्णाला एका पेटीत ठेवलं आणि नदीच्या प्रवाहात सोडून दिलं. खरं तर कर्णाची अजून मुठी सुद्धा उघडलेल्या नव्हत्या. पाण्याच्या चार थेंबांनी सुद्धा कर्णाचा मृत्यू झाला असता. तरी कुंतीने हे धाडस केलं आणि कर्णाला प्रवाहाबरोबर सोडून दिलं. आणि तिथून पुढं जन्मतःच प्रवाहाबरोबर सोडून दिलेला हा मुलगा कायमच प्रवाहाबरोबर वाहत गेला. प्रवाहात वाहताना अधिरथ आणि राधाई यांना तो भेटला. यांनी त्याचं पालनपोषण केलं, संगोपन केलं, त्याला वाढवलं. अधिरथांच्या आणि अधिरथांच्या ओळखीमुळं त्याला कौरव आणि पांडवांबरोबर द्रोणाचार्यांसारखे गुरु भेटले आणि त्यांच्याकडून त्यांनी शस्त्रविद्या घेतली. मात्र द्रोणाचार्य कायमच कर्णाचा तिरस्कार करायचे, त्याला अपमान करायचे. ज्यावेळेस पोपटाचा डोळा भेदायचा होता, कर्णाने धनुष्याला बाण लावला, मात्र द्रोणाचार्यांनी त्याची परवानगी दिली नाही. ते म्हणाले की सूतपुत्रांना एकाग्रता लाभत नाही, तू फक्त क्षत्रियांचं अनुकरण कर, त्यातच तुझं भलं आहे. असा हा कर्ण वेळोवेळी अपमानित झालेला. ज्यावेळेस शस्त्रस्पर्धा होती त्यावेळेस सुद्धा त्याच्या कुलाचा उच्चार करायला सांगितलं गेलं. त्याला त्याचा कुलाचा लाज वाटत नव्हती, उच्चार करायला त्याला वाईट वाटत नव्हतं, मात्र ही कृती जी होती ती अपमानजनक होती. तसंच द्रौपदीने सुद्धा कर्णाचा शब्दवेध घेतला होता. ज्यावेळेस द्रौपदीचं स्वयंवर होतं त्यावेळेस जो पण लावला गेला होता, खरं तर कर्णाला द्रौपदीशी लग्न करायचं नव्हतं, त्याची अजिबात इच्छा नव्हती द्रौपदीशी स्वयंवर करायची. मात्र पराक्रम दाखवण्याची एक संधी या दृष्टिकोनातून त्यांनी तिथं जायचं ठरवलं. किंबहुना दुर्योधन घेऊन गेला.
जे धनुष्य अनेक राजांना उचलता सुद्धा आलं नाही ते धनुष्य कर्णाने सहज उचललं, त्याला प्रत्यंचा जोडली आणि आता तो मत्स्यवेध घेणार त्या क्षणी द्रौपदीनी शब्दांनीच कर्णाचा वेध घेतला. मी सूतपुत्राला वरणार नाही, असे 10 मत्स्यवेध जरी केले तरी मी कर्णाला पती मानणार नाही, याच्या गळ्यात वरमाला घालणार नाही. कावळ्यानं राजहंसीकडे पाहू नये असे धारधार शब्द वापरून द्रौपदीने कर्णाचा अपमान केला. कर्णाने तो सारा अपमान गिळला आणि तो तिथून निघून गेला. असंच आणखीन एकदा द्रौपदीने कर्णाचा अपमान केला होता. मयसभा पांडवांनी उभारली होती, अतिशय सुंदर होती. या मयसभेत कर्ण जेवणाच्या पंक्तीत बसलेला होता आणि द्रौपदी सगळ्यांना जेवण वाढत होती. जेवता जेवता कर्णाने वरती पाहिलं आणि नेमकं त्याच क्षणी द्रौपदीचा पदर ढळला. त्या क्षणी सुद्धा द्रौपदीने कर्णाचा अपमान केला. याचकाने दात्याकडे पाहायचं नसतं म्हणे. हा अपमान सुद्धा कर्णाचा विनाकारण झालेला होता, कारण कर्णाला ही परिस्थिती माहीत नव्हती. असा हा कर्ण वेळोवेळी सूतपुत्र म्हणून अपमानित झालेला. आयुष्यभर त्याच्या जन्माचं रहस्य तो शोधत होता की आपण नेमकं कोण आहोत, आपली आई नेमकी कोण आहे, हे ते कायमच शोधात असायचा. दानी कर्ण हा सगळ्यांना माहीत होता, दानशूर होता. ह्याच्या दानशूरपणाचा इंद्रदेवांनी फायदा घेतला. त्यांनी याचक म्हणून कर्णाकडे आले आणि त्याची कवच आणि कुंडलं मागून घेतली. खरं तर कर्णाला आदल्याच रात्री माहीत झालं होतं की आपल्याकडं इंद्रदेव येणार आहेत, आपल्याकडून ते कवच आणि कुंडल मागून घेणार आहेत. तरी त्यांनी ती कवच कुंडलं हसत हसत दिली. त्याला माहिती होतं की ही कवच कुंडलं म्हणजे त्याचं संरक्षण करणारी आहेत. तरी मृत्यू यायच्या भीतीनं त्यांनी ती कवच कुंडल द्यायला नकार दिला नाही, त्यांनी ती दिली, आनंदाने दिली. ज्यावेळेस युद्ध होणार होतं त्यावेळी कृष्णांनी कर्णाला त्याच्या जीवनाचं रहस्य सांगितलं की तो कोणते आहे, ज्येष्ठ कुंतीपुत्र आहे, आणि त्याला आवाहन केलं की तू कौरवांची साथ सोड, तू चल पांडवांकडे, ते तुला स्वीकारतील, ज्येष्ठ भाऊ म्हणून तुझा सन्मान करतील, अगदी द्रौपदी सुद्धा तुझा सगळ्यात मोठा पती म्हणून स्वीकार करेल. पण कर्णाने या गोष्टीला नकार दिला. कर्ण म्हणला की मला आयुष्यभर जो दुर्योधन साथ करत होता, माझा मित्र म्हणून जो माझ्या सोबत उभा राहिला, त्याची साथ देणं मला या क्षणी गरजेचं आहे. खरं तर माझ्याच भरोशावर त्यांनी हे युद्ध करायचं ठरवलेलं आहे. कर्णांनी कृष्णाला नकार दिला. त्याच्यानंतर कुंतीने प्रयत्न करून पाहिला. कुंती कर्णाकडे आल्या, त्याला सांगितलं की मी तुझी आई आहे आणि मी तुला न्यायला आली आहे. त्यावेळेस मात्र कर्णाने पुन्हा एकदा नकार दिला. तर सांगितलं की तुला मी पुत्र म्हणून नकोय, तर तुझे जे इतर 5 पुत्र आहेत, युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव, यांच्या सुरक्षिततेसाठी, यांच्या जीवनासाठी तुला मी हवाय.
अशा धारदार शब्दांनी त्यांच्यात वाद झाला. हा प्रसंग खरं तर वाचण्यासारखा आहे. रणजित देसाईंच्या लेखणीचा कस पाहणारा हा प्रसंग आहे. कर्णाने सांगितलं की जरी मी तुझ्याबरोबर येऊ शकत नसलो तरी मी तुला वचन देतो की अर्जुन सोडून मी इतर कुणाशीही युद्ध करणार नाही. काही झालं तरी तुझे 5 पुत्र जिवंत राहतील. असा हा कर्ण. ऐनवेळी कर्णाचं चाक युद्धामध्ये अडकलं आणि ते युद्धात, ऐन युद्धात आपल्या रथाचं चाक काढायला कर्ण खाली उतरलेला असताना अर्जुनाने त्याचा वेध घेतला आणि कर्ण मृत्युमुखी पडला. तर असा हा कर्ण, दानशूर कर्ण. हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा. या कर्णाचं आयुष्य जाणून घ्या. काय होता तो, कसा वाहत आला पाण्याच्या प्रवाहाबरोबर आणि अथांग सागरात, जीवनाच्या अथांग सागरात कसा विलीन झाला. हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा आणि याचा अभिप्राय मला कमेंट्समध्ये कळवा. तसंच आपला चॅनल जर तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर तो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.